श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आज इथे मी बनवली आहे ते ग्रीन चणे असतात ना, छोले टाईप, त्यांची सुकी भाजी आणि त्याच्यासोबतच आहे इथे कांद्याची पात. तिच्यामध्ये मी मुगाची डाळ टाकली आहे. मूग डाळ, चणा डाळ टाकून पालेभाज्या खूप छान होतात. तर अशा पद्धतीने माझी ही भाजीसुद्धा रेडी झाली आहे. आता संध्याकाळी मी नाश्त्यासाठी बनवले होते उत्तप्पा, कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे टाकून छान असे डोसा टाईप छोटेसे. तर अशा पद्धतीने इथे संध्याकाळचा नाश्ता झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी मार्केटमध्ये गेली, थोडीशी काहीतरी भाजी आणि फळं वगैरे खरेदी करायची होती, तर ती मी घेतली. फळं खरेदी केली, ॲपल वगैरे घेतले आणि अशा पद्धतीने होता माझा आजचा दिवस. तुम्हाला माझे mini vlog कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपण रोज भेटूया अशाच मिनी व्लॉगमध्ये. कमेंट करून मला नक्की सांगा की हे काय आहे, आवळे होते की ते ग्रीन टोमॅटो येतात ते होते. तर इथे मी फ्रूटसुद्धा घेतलेले आहेत आता आणि अशा पद्धतीने खरेदी झाली आहे. भेटूया, असा होता माझा आजचा दिवस. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.